नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 17वी रचना बघणार आहोत. To divide a given circle into 6 equal parts, 8 equal parts. दिलेल्या वर्तुळाचे आपल्याला 8 समान भाग करायचे आहेत. आपण 4 समान भाग करायला शिकलो, 6 समान भाग करायला शिकलो, आज आपल्याला 8 समान भाग करायचे आहेत. दिलेल्या त्रिज्येचं वर्तुळ काढलं, समजा इथं 3 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा म्हटलेलं आहे, तर मी 3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ काढलं. आणि या वर्तुळाची काय आहे, AB काय आहे, व्यास आहे. हा व्यास काढला. आता या व्यासाला परपेंडिक्युलर आपण टाकला दुसरा व्यास, तर आपल्याला काय वर्तुळाचे किती भाग मिळतील, 4 समान भाग मिळतील. ते 4 समान भागानंतर आपल्याला 8 समान भाग करायचे आहेत. मग आता या व्यासाला लंब कसा टाकायचा, आपली लंब टाकण्याची पद्धत, निम्म्यापेक्षा अधिक अंतर घेतलं, वरती कंस केला, खालच्या बाजूला कंस केला, इकडे कंस करता येईल आपल्याला, आणि या कंसाला छेदणारा कंस केला. आलं लक्षात? आता याच्यातून जी रेषा आपण काढणार आहोत परपेंडिक्युलर, ही बरोबर केंद्रबिंदूतून जाणार आहे. अशा प्रकारे हे दोघेही वर्तुळाचे काय आहेत, व्यास आहे, AB आणि CD असं नाव आपण त्यांना देऊ. या दोन्ही व्यासांमुळे वर्तुळाचे किती भाग झालेले आहेत, 4, आणि एकमेकाला काय आहेत, लंब आहे. आता तुमच्या लक्षात आलं, याचे आपल्याला 8 भाग करायचे, म्हणजे याचे 2 4 2 6 2 8. म्हणजे हा जो भाग आहे AOC, हा जर तुम्ही दुभागला तर तुम्हाला किती भाग मिळतील, 2 भाग मिळतील. म्हणजे आता आपण या ठिकाणी असं करायचं आहे की हा कोन विचार घ्यायचा, कोन AOC हा काटकोन आहे, हा काटकोन दुभागायचा. मग कोन दुभागण्याची कृती आपल्याला माहिती आहे, कंपास जो काय शिरोबिंदू ठेवायचो. आता आपण AOC काय समजला आहे, कोन, काटकोन. काटकोनाचा O काय झाला, शिरोबिंदू. कंपासचा टोक ओ बिंदू ठेवल्यानंतर इथं आपण अशा प्रकारे कंस करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी अंतर थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आणि या कंसाचा कोणाचा कोन दुभाजक काढण्यासाठी जी कृती आहे ती आपण या ठिकाणी केलेली. आता या दोघांचा जो छेदन बिंदू आहे, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन, तो बिंदू आणि या कोनाचा शिरोबिंदू आपल्याला जोडायचा आहे. म्हणजे आपल्याला काय मिळेल, कोन दुभाजक मिळेल. हा कोन दुभाजक आपल्याला मिळाला. आता आपल्याला काय करायचंय, हा कोन दुभाजक पुढे वाढवायचा आहे. ही रेषा पुढे काय करायची आहे, वाढवायची आहे. बघा इथं आली की नाही, हे 2 भाग झाले, हे पण 2 भाग झाले. आता अशीच रचना आपण या बाजूला केली की आपल्याला सुद्धा ही 2 आणि 2 4 भाग मिळतील. आता बघूया, आता हा जो कोन आहे BOC, याचे आपल्याला 2 समान भाग करायचे आहेत. मग मी अशा प्रकारे या ठिकाणी 2 कंस टाकले. आता हा कंस अंतर वाढवून घेतलं, अशा प्रकारे रचना केली. ही जी कोणती कृती आहे? कोन दुभाजक. तुम्हाला माहिती आहे कोन दुभाजकाची कृती, ती कृती या ठिकाणी केली. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला या कोनाचा COB किंवा BOC चा कोन दुभाजक मिळाला, म्हणजे याचे दोन समान भाग झाले. आता हा जो दुभाजक आहे हा पुढे वाढवून घेतला आपण अशा प्रकारे, तर तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असे 8 भाग मिळाले. कोणाचे 8 समान भाग करणे ही रचना आपण अशा प्रकारे शिकलो. आता याला आपण ABCD असं नाव दिलं. याला नाव देऊ आपण E, F, G आणि H. अतिशय सोपी रचना आहे. कोणाचे 8 समान भाग झालेले आहेत. ही रचना लक्षात घ्या. आपण वर्तुळाचे 4 समान भाग शिकलो, 6 समान भाग शिकलो, 8 समान भाग आपण आता शिकलो आहोत. Okay, thank you.